या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
वळीवडे चालू महसुली क्षेत्रातील एक इंचही महसुली क्षेत्र गांधीनगरला देणार नाही. प्रशासनाकडून वळीवडेचे महसुली क्षेत्र गांधीनगरला वाढवून देण्याचा प्रयत्न तो हाणून पाडण्यात येईल, त्याप्रसंगी रस्त्यावर येऊन लोक आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सरपंच रूपाली कुसाळे यांनी वळीवडे ग्रामपंचायतमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे. भारताच्या फाळणीनंतर सिंध प्रांतातील सिंधी बांधव भारतात आले. त्यांना देशभरात ठिकठिकाणी सामावून घेण्यात आलं. वळीवडे गावानंही या निर्वासित म्हणून आलेल्या लोकांना आपल्या गावचा त्याग करून दातृत्व दाखवून गांधीनगर वसाहतीला जागा देऊ केली. वळीवडे गावने यापूर्वीच या क्षेत्राचा त्याग केलाय, त्यामुळे चालू महसूल क्षेत्रातील एक इंच क्षेत्र देखील गांधीनगरला देण्यात येणार नाही. एकोणीसशे ब्याण्णव नंतर गांधीनगर ग्रामपंचायतला महसुली गावची आत्ताच का गरज लागली? महसुली गाव करून घ्यावं असेल तर सद्यस्थितीत जो महसूल वसूल करते तेवढेच क्षेत्र गांधीनगरला द्यावे, असा निर्णय वळीवडे ग्रामस्थ आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी घेतला आहे. या पत्रकार परिषदेमध्ये सरपंच रुपाली कुसाळे, उपसरपंच अर्जुन गायकवाड, सदस्य शरद नवले, वैजनाथ गुरव, अविनाश साळुंके, भैया इंगवले, रंजना निश्चिते, वंदना जाधव, रेखा माने, सामाजिक कार्यकर्ते रणजित कुसाळे, विक्रम मोहिते आदी सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी कपिल घाटके यांनी आभार मानले. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, आज चोवीस तास, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.